ज्या घटनेचा मी उल्लेख करत होते, धुळ्यासारख्या ठिकाणी एका अल्पवयीन मुलीवरती अत्याचार होतो आणि त्या मुली ती मुलगी जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये तिच्या अत्याचाराची नोंद व्हावी, कंप्लेंट दाखल करायला जाते, साधी तक्रार घेतली जात नाही. त्या मुलीला कोर्टात जावं लागतं न्याय मागायला आणि ती आज रोजी त्या कोर्टाचा निकाल लागलाय आणि तिथल्याच भारतीय जनता पार्टीच्या एका पदाधिकाऱ्यावरती पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा नोंदवावा हे कोर्टाला सांगावं लागतं, पण पोलीस यंत्रणा त्या मुलीला साथ देत नाही. मला सांगा, जर यांच्या पदाधिकाऱ्यांची एवढी मुजोरी वाढलेली असेल, यांच्या पदाधिकाऱ्यांच्या दबावावरती जर आज एका महिलेवरती अत्याचार होतोय, आज ती मुलगी लहान अल्पवयीन मुलगी आहे आणि त्या मुलीवरती अत्याचार होतो, ती तिच्या अत्याचाराच्या विरोधामध्ये आवाज उठवायचा प्रयत्न करते, तिचा आवाज दाबला जातो, तिची तक्रार घेतली जात नाही, तिला कोर्टातनं न्याय मागावा लागतो. तुम्ही विचार करा, ती आपल्या घरातली मुलगी असती तर किती खंत वाटली असती हो. ही मुजोरी, ही दादागिरी का सहन करायची?